अगं काय झालं?
हे बघा.
साप! साप!
थांबा, साप नव, माझी विणी आहे.
अगं चांगलीच दिसत होती की विणी, कशाला कापलीस?
मी नाही कापली.
मग कोणी कापली?
मुडदा बसवला त्या भाड्याचा. अहो काय झालं वहिनी?
अरे, काय झालं वहिनी?
हो, सरका मागं. अहो माझी वेणी कापून नेली कुणीतरी. काय सांगताय? माझी बी वेणी कापली. कुणी केलं असेल होई?
आजची ताजा खबर, बायकांच्या केसांची वेणी कापणारा एक माती फिरू सध्या बाकडीवाडी ह्या गावात फिरत आहे. तरी सर्व महिलांनी सतर्क राहावे, नाहीतर शेंडी गेली म्हणून समजा.
मुडदा बशिवला त्या चोराचा, कुत्र्यानं पार आमच्या केसाची वाट लावली.
साहेब, सगळीकडे भीतीचं वातावरण आहे. बायकांच्या वेण्या कापणाऱ्यानं आणखी दोन बायकांच्या वेण्या कापल्यात. साहेब, आईला झोपलंय वाटतं. तोंडावर पाणी मारतो म्हणजे उठल.
नालाय का तू आयशी? मला वाटलं चोर आहे. तोंडा पाणी कशाला मारलंस?
अहो झोपलेला असा म्हणून मारलं.
झोपलो नव्हतो, ध्यान करत होतो.
असं झोपून चांगलं डारडूर गोरत होता की.
बर चल, ते बायकांची वेणी कापणारा चोर आहे त्याचं बघूया जरा काय झालंय ते.
साहेब, आणखी दोन तक्रार आले, त्या दोन बायकांच्या वेण्या कापले त्या.
काय सांगतोस? मग चल तिथनंच तपासाला सुरुवात करूया.
हा चला.
चल चल.
अहो वहिनी. काय हो? अहो माझी वेणी कापलेली ती मला कुठं सापडणार झाली.
अहो तो चोर वेणी कापून चोरून नेतोय. तुमची कापली तेव्हा त्यानं नेली नाही, म्हणून आत्ता नेली असेल बघा.
पोलीस पोलीस कस काय आली ती?
आम्हीच बोलवली ती. या साहेब.
मारत नाही साहेब.
बसाय देतोय.
बायकांच्या केसाची बिनी कापून नेणाऱ्या चोराचा तपास करण्यासाठी आम्ही इथं आलोय.
बसाय साहेब खुर्ची. चहा देऊ का, कॉफी देऊ का सर?
ते परत परत सगळं बोला बाई, कसा होता तो चोर दिसायला?
अगं माझ्याकडे काय बघतेस? सांग की साहेबासनी कसा होता.
हे बघा, घाबरू नका, खरं खरं सांगा कसा होता तो चोर दिसायला. मला बसाय दिल्या का तुला बसाय दिल्या?
सॉरी सॉरी, बसा बसा.
बोला.
अहो काय बोलू साहेब, मी भांडी घासत बसली होती मागच्या दाराला आणि ती चोर कवा आला आणि माझी विणी कवा कापून नेली मला काय माहीतच नाही.
भांडी घासत होता का झोपा काढत होता तिथे?
हा झोपलीच असणार आहे.
तुम्हाला विचारले काय? फाजील बोल नका.
सॉरी साहेब.
बाई, भांडी घासत होता ती जागा दाखवा मला. चला.
का साहेब, तुम्ही भांडी घासणार आहे काय? नाही काय
फाजील बोलायचं नाही, चला.
चला चला साहेब.
बोला बाई, कुठं बसलेला तुम्ही?
ही बघा साहेब, इथंच बसली होती मी भांडी घासत.
तुम्ही इथं बसलेला, तोंड कुठं होतं तुमचं?
इकडं होत.
असं?
नाही नाही, इकडं इकडं.
असं?
हा.
ओ बाई, इथं बसा जरा. भांडी घासायची ऍक्टिंग करा. बाई, तुम्ही असं बसलेला बरोबर?
होय होय साहेब.
ह्याचा अर्थ चोर इकडं तर आलेला असणार आहे, चोर आलेला असणार आहे इकडं. ह्या बोळात असा चोर इकडे येऊन असा असा रापत येऊन त्याने तुमची वेणी अशी धरून कापली असणार आहे. खचाक.
माझी केस
बोट आहे ती का ते नव.
मला वाटलं कात्री आहे.
साहेब, त्या वेणी चोरांना आतापर्यंत किती बायकांच्या वेण्या चोरल्या असतील हो?
ह्या दोघींच्या पकडून आतापर्यंत 99 बायकांच्या वेण्या कापून चोरून नेल्यात.
काय सांगताय साहेब?
होय, आणि 100व्या बायची वेणी कापून त्यानं शतक पूर्ण करायच्या आधी त्याला धरला पाहिजे.
मला कुठं साहेब?
चोराला.
माझी किती लांब केस होती हो वहिनी. शॅम्पू कंडिशनर शिक काय लावून मी वाढवली होती.
हो गायवर घालला का? तुमचा कोणावर संशय आहे का सांगा? हिच्यावर हवालदार अटक केला गावला चोर.
अहो सोडा त्यांना, त्यांनी काय केलं नाही.
मग सारखं हिच्याकडे काय बघताय? काय विचारलं का हिच्याकडे बघताय सा?
त्यासनी सवयच आहे, काय झालं की लगेच नवऱ्याकडे बघायचं.
हा, मग नवऱ्याकडे नाही बघणार तर कुणाकडे बघू?
माझ्याकडे बघा.
हा,
माझी मी प्रश्न विचारतोय ना, माझ्याकडे बघून उत्तर द्या. काय हिच्याकडे बघताय सारखं? बोला.
मला वाटतंय साहेब, ती खालच्या गल्लीतली रंभा आहे ना, तिनंच सगळ्यांची केस कापून नेली असतील.
कशावरून?
तुम्हाला सांगते साहेब, ती माझी लांब केस बघून सारखी माझ्यावर जळायची. मला सारखी विचारायची कुठला शॅम्पू लावत्यास केसाला म्हणून. तुम्हाला सांगते, तिनंच सगळ्या बायकांच्या येण्या कापून नेले त्या.
छे, चला तर मग बंबाकडे.
बंबाकडे? साहेब, ऊन पाण्यानं आंघोळ करायची काय तुम्हाला?
अहो साहेब, बंबा नाही रंभा.
हा, रंबाकडे चला.
चला.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
साहेब, हे आहे बघा रंभाचं घर.
बाहेर रंबा कोण आहे? बाहेर या.
मॅच आहे. अच्छी.
अरे काय शिंबूट टाकलाच काय तोंडावर?
नाही नाही, ही म्हटल्यामुळे झाले.
हा, ड्रग्ज. ए, हिला ताब्यात घ्या.
अहो, तांब्यात मावणार नाही साहेब, बॅरेल पाहिजे.
अरे ताब्यात घ्या म्हणजे अटक करायला ड्रग्ज वरती.
ड्रग्स नाव साहेब, तपकीर आहे. तपकीर मुळे शिकाली. तू कशाला आली?
हा,
आपलं तुम्ही कशाला आलाय? हिला धरून नेला. बरं झालं साहेब, न्यायला लय नखरा करत होती. काय केलंय ना?
हिला न्यायला नाही आलेलो, तुला न्यायला आलोय.
मग आव्वा जाते.
अहो काय लगीन करून न्यायला आलेलो नाही, तुला धरून न्यायला आलोय पोलीस स्टेशनला. तुझ्याबद्दल तक्रार आहे.
कसली तक्रार? मी काय केलं?
तुला काय केलं कळेल लगेच. हवालदार, काय करतोस?
चना खातोय.
काय शोला आला? बोल की जरा काहीतरी. काय चण का तू तिकडं तिकडं नुसतं का चण खातायचं आणि पाच सुटतंयस.
होय होय.
बोल, सगळं डायलॉग मीच बोलू.
हा, या दोन बायकांच्या वेण्या कापल्यात तुम्ही, अशी तक्रार आहे त्यांची.
साहेब, मी कशाला न्यावे कापून, मला काय उपयोग त्याचा?
अहो साहेब, नाटकं करते ही बाई, हिच्याशिवाय दुसरं कोण करणार आहे?
हे भवानी तुझ्या आता
ओय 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 ओय, भांडू नका, भांडू नका, हो तिकडं.
जावत ना, माझ्या विरुद्ध पुरावा गावल तवा या जावा.
चप्पल दाखवतेस पोलिसांना. <laughs> कसं आहे बेडी का ना, याला म्हणते दहशत. पोलिसांची वचाक लागते, वचाक.
इन्स्पेक्टर.
Yes sir.
आई,
काय झालं सर? आईची आठवण आली काय?
नाही नाही,
मग काय काय?
माझा पायी पायी.
Sorry sorry sorry.
नालाय का, जरा खाली बघत जा की.
मग कशाला तागड्या पसरून बसलाय?
हा,
मग काय नाही काय नाही, बोला बोला.
ती नव, बायकांची वेणी कापणारा चोर सापडला का?
नाही सापडला हो.
मग एवढे दिवस काय करताय?
माशा मारतो, तपास तपास करतोय.
हा, लवकर पकडा त्याला, वरनं प्रेशर आलंय.
वरनं प्रेशर आलंय तर मग जाऊन या जावा, मी थांबतो तवर.
हे तसलं प्रेशर नव, वरच्या साहेबाकडून प्रेशर आलंय, लवकरात लवकर गुन्हेगार पकडा म्हणून.
हा हा, ती प्रेशर आहे, मला वाटलं ही प्रेशर.
लवकर पकडा त्याला, जावा आता.
बरं बरं चालतंय. ओके सर, येतो सर.
आई,
तुझ्या तर आता सॉरी सर, सॉरी सर. हवालदार, तो बायकांच्या वेण्या कापून नेणारा चोर कशासाठी वेण्या चोरत असेल?
हा, मला काय माहित. केसावर फुगे, केसावर फुगे, फुगे घ्या फुगे,
हा, आलं लक्षात. तो केसावर फुग घ्यासाठी चोरत असणार आहे वेण्या. 100% तो चोर म्हणजे एक बारक पोरगा असणार आहे. चल जाऊन बघूया.
फुगे घ्या फुगे, केसावर फुगे.
ए पोरा, दोन फुगं दे आणि ही दर केस दोन दे. काळं दे, पांढरं दे, पांढरं मोठं दे, अजून एक दे.
मामा, तुम्हासनी रोज दोन फुगे कशासाठी लागतात हो?
नातवासाठी लागते ते बाबा.
हवालदार धरा मला ना ते म्हाताऱ्या धरा. थांब म्हाताऱ्या, गावलास का नाही?
काय झालं?
बायकांच्या येण्या कापून नेतोस काय?
कोण बायका, कसले बायका, मला काय माहित नाही.
लगेच कळेल तुला. अय फुगवाल्या, ये इकडे. कसं आहे हवालदार, धरला का नाही चोर?
काय हो साहेब?
ह्यो तुझ्याकडनं दररोज केसावर फूग येतो का नाही?
नाही.
हा? अरे आत्ता म्हणलास की दररोज फूग घ्यायला येत आहे.
होय, पण रोज पैशावर घेतो, आजच केस घेऊन आलाय.
सुनबाईसाठी लय महिनाभर केस ती केस घेऊन आली मी.
बरं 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 मामा, जावा जावा जावा. आम्हाला जरा वेगळं वाटलं. गावतोय चोर, चल हो करू नको.
काय साहेब?
चल.
अगं बास कर की आता, किती रडशील, वाढतील की केस.
अहो, एवढी केस वाढवायला मला 8 वर्ष गेली.
जाऊ दे आता, दे सोडून. रड नको, रड नको, चल चल.
<laughs> 99 बायकांच्या वेण्या कापल्या, आता फक्त एका बाईची वेणी कापली की शतक पूर्ण. <laughs>
तेल घ्या तेल, केस वाढायचं तेल.
अरे बाबा इकडे.
काय ग म्हातारे?
म्हातारे असेल तुझ्या आई भाड्या, मी अजून तरणी आहे.
बर बर, काय देऊ बोला?
केस वाढाय तेल केवढ्याला?
फक्त 2000 रुपये.
मग यांना वाढते ती का केस?
हा वाढते ती की.
मग तू बी लावत जा की जरा.
बर बर असू दे, तुम्हाला नाही चालणार, तुमची केस पांढरी झाली ती. घरात कोण आहे का नाही काय केसवाली बाई?
हवालदार शोच असणार आहे.
होय, आधी बायकांची केस कापून नेत असणार आहे आणि परत केस वाढायचं तेल देत असणार आहे ह्यो. चला.
यार अंडरपॅन्ट.
हा म्हणजे
अंडरपॅन्ट दे तुझी.
अटक अटक करण्यात येत आहे तुला.
अटक अटक
अहो पण कशाबद्दल?
केसांच्या वेणीच्या बायका कापल्याबद्दल. वेणीच्या बायकांच्या ऐक, काय रे? हा, बायकांच्या केसांच्या वेण्या कापल्याबद्दल.
नाही नाही साहेब.
खोटं बोल नको. आतापर्यंत 99 बायकांच्या केसाच्या वेण्या कापल्या त्यास आणि आता 100 बायचे केस कापायला आलास का नाही तर? खरं बोल.
आता बाय चांगला किराणा काय की हो, असला धंदा करतोय.
अहो वहिनी, ह्योच होता वाटतं आपली केस कापून येणारा.
नालायक बोड्याचं घावलं शेवटी.
अहो साहेब, मी नाही काय केलेलं, मी नुसतं आंडू पांडू आयुर्वेदिक तेल विकतोय.
तू चल पोलीस स्टेशनला, तुझ्या आंडू पांडू तेल लावून मालिशच करतो. चल.
साहेब, त्याला फाशी द्या, आमचे केस कापले ती त्यांना.
वाय वाय, फाशी आणि परत जन्मठेप देतो मेला की. चल.
वा ऑफिसर, शेवटी तुम्ही वेणी चोराला पकडलंच.
अहो काय चाललंय साहेब, मला काय आणलं इथं? शपथ सांगतो मी काय सुद्धा केलेलं नाही.
बस.
घेऊन जायला.
चल, लय वेळ चोर वाटते काय रे तुला?
चल
चल.
बरं साहेब, आता मी बायकांच्या वेणी चोरणाराला पकडलं का नाही, त्याबद्दल मला 2 दिवसाची रजा दे.
ठीक आहे, दिली.
काय? Thank you sir. Sorry sir, sorry sir.
तुझा 2 दिवसाचा पगार कट करणार आहे.
चला दुकानात सामान आईला सामान आणायचंय दुकानात ना. काय टावेल पडला तर यो. अरे पैसे काय टाकताय भिकारी ना मी. अरे काय याच्या आईला, जाऊ दे, तेवढंच पैसे झाले. चला दादा, हे जरा सामान द्या, गडबड आहे मला.
माझा द्या आधी, मी आले अगोदर.
मी आले अगोदर, आपलं मी आलोय अगोदर.
अजिबात नाही हं. दिलासा तर बघा, पोलीस केस करीन तुमच्यावर.
ओ मावशी, मी पोलीसच आहे. कसं आहे, भिली का नाही?
होय.
अय, पोलीस असशील तुझ्या घरात, इथं दादागिरी चालणार नाही हं. माझं सामान द्या आधी.
हे दे बाबा दे. वर्दी घातल्याला म्हणून एवढी नाटकी करते, नाही तर भिली असती मला.
भेट नाही मी कोणाला.
हा बरं.
साहेब साहेब.
काय रे, काय चावलं काय?
पळाला.
कोण पळाला?
बायकांची वेणी चोरणारा पळाला.
काय तुम्ही काय झोपा काढत होता काय? लवकर पकडा त्याला.
हो.
हे घ्या तुमचं सामान आणि ही यादी.
ये बाबा लवकर दे.
भामटा पोलीस आहे म्हणून लय गुरमीतच बोलत होता. माझी वेणी ऐका. माझी वेणी, वेणी कापून नेली, माझी वेणी, वेणी कापून नेली.
हॅलो.
साहेब, विणी चोराने 100 बायची विणी कापली.
काय? आणखी एका बाईची वेणी कापून नेली? डॅमेट. इन्स्पेक्टरला फोन लावतो.
साहेबच फोन. सर.
आत्ता आता कामावर हजर राहा.
काय झालं सर?
वेणी कापणार आहे ना, आता 100 वेणी कापली.
सर, तो तर लोकमध्ये होतो ना का?
तो गेलाय पळून. तुम्ही जिथं कुठं आहे तिथं जाऊन पकडा त्याला. तो तलंगवाडी साईडला गेलाय बघा, हवालदार लागला त्याच्या माग.
ओके सर, आत्ताच आलो सर.
लवकरात लवकर पकडा त्याला.
Yes sir, okay sir. हो आलो सर.
अरे काही खुळं बिळ झालंय का काय रे?
बहुतेक साहेबाचा फोन आला असणार आहे त्याला, त्यामुळे एवढं पळतंय.
ओके सर, येस सर, हो सर. ए माझं सर, तुम्हाला नाही सर. आलो सर.
भावनाच का नाही, आता कुठे जाशील?
अहो साहेब, मी नाही काय केलेलं.
लय पळून जाऊ वाटतं मी.
कमिशनर साहेब, वेणी चोर सापडला, इन्स्पेक्टर साहेबांनी पकडलाय.
चल आता पोलीस स्टेशनला.
अहो साहेब, मी नाही काय केलेलं, मला सोडा की.
अहो, वेणी चोर सापडला.
ह्यो नालाय कुठला, ह्यो तर पळून गेलेला, बरं झालं घावला.
साहेब, तुम्ही किती चांगला आहे. त्या दुकानात तुमच्याशी उगीच भांडली मी. साहेब, चांगला चोप द्यायला.
वेल डन ऑफिसर, शेवटी तुम्ही चोराला पकडलं. अभिनंदन, अभिनंदन.
Thank you, thank you sir.
साहेबांचा सत्कार केला पाहिजे, हार आणला पाहिजे, घरात घेऊन येतो.
अहो कशाला आता?
इथं आहे काय, रोज घालू लागलीच. साहेब इकडे बघा, हसावायच.
Thank you. पळून झाले, याला जरा, याला जरा.
केसावर फुग. हा साहेबांचा सत्कार. साहेब नमस्ते.
नमस्ते.
हो तिकडं.
ए साहेब ओळखीत आहेत माझ्या, रोज माझ्याकडे फुग घेऊन जाते ती. साहेब काय आहे का नाही मग?
हाय की, इधर चार फुग दे.
ही तर माझी वेणी आहे.
ही माझ्याकडे कुठून आली काय माहित नाही. ए, तू ठेवलीस काय रे?
साहेब काय चेष्टा करताय, फक्त तुमचीच नाही, या सगळ्यांच्या वेण्याच्या साहेबांनी फुग घेतली ती. शतक पूर्ण झाले साहेबांचा.
काय बघताय? नाही नाही नाही. नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.